व्यंकटेश्वरा महास्वामींच्या अंगलट येणार, चार ठिकाणी अर्ज भरल्याने गुन्हा दाखल होणार. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून पहिल्याच दिवशी उमेदवारी अर्ज भरणारे व्यंकटेश्वरा महास्वामी यांना चमकोगिरी अंगलट येण्याची शक्यता आहे. महास्वामी यांनी सोलापूरसह चार ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज भरताना ही माहिती लपवल्याने व्यंकटेश्वरा महास्वामी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, असे सोलापूरचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. चडचण येथील रहिवासी असलेले दीपक उर्फ व्यंकटेश्वरा महास्वामी यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रियेच्या पहिल्याच दिवशी अर्ज घेऊन भरला होता. पहिल्याच दिवशी अर्ज भरल्याने महास्वामी यांची सगळीकडे चर्चा झाली होती. मात्र त्यांनी चार ठिकाणाहून अर्ज भरल्याचे दिसून येते. ही गोष्ट त्यांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे. व्यंकटेश्वरा महास्वामी यांनी चार ठिकाणाहून अर्ज दाखल केले होते. त्यात सोलापूर, विजयपूर, अमरावती, नागपूर लोकसभा मतदारसंघातून महास्वामी यांनी आपला अर्ज दाखल केला होता. पण निवडणूक आयोगाच्या नियमानुसार एका उमेदवाराला दोनपेक्षा जास्त मतदारसंघात अर्ज भरता येत नाहीत. अर्ज दाखल करतेवेळी प्रतिज्ञापत्रात हे नमूद करणे बंधनकारक आहे. दरम्यान प्रतिज्ञापत्र सादर करताना महास्वामी यांनी आपण चार ठिकाणाहून अर्ज भरत असल्याची माहिती लपवली होती. त्यांचा अर्ज बाद ठरला होता. पण त्यांनी प्रतिज्ञापत्रात खोटी माहिती दिल्याबद्दल त्यांना नोटीस बजावून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी यांनी सांगितले.